नमस्कार फ्रेंड, आम्ही आज एका मोठ्या मंदिराला भेट दिलेला आहे. हा माझा दोस्त आहे प्रशांत वरपे. आम्ही दोघं जण, दोघांची सुट्टी शुक्रवारची असते. तर चला म्हणून आपण शिखर शिंगणापूर या ठिकाणी महादेवाच्या मंदिरात अ, दर्शनासाठी यावं. तर आता आम्ही इथं आलोय. आता मी तुम्हाला दाखवतो पुढं. आता आम्ही जाणार.
तर एकंदरीत मित्रांनो, आम्ही आता निघालेलो होतो बारामतीवरून आणि बारामतीवरून आम्ही डायरेक्ट चाललो आहे शिखर शिंगणापूर या ठिकाणी. आता सध्या आम्ही चढतो आहे डोंगर डोंगर रस्ता आणि घाट. तर आम्ही अगदी शिखर शिंगणापूरच्या एकदम जवळ येतो आहे. गाडीचा स्पीड खूप जोरात आहे आणि कधी कधी मी स्लो मोशन घेतले, त्यामुळे एकदम स्लो पण दिसते. तर आमचा ड्रायव्हर हा एक्सपर्ट ड्रायव्हर आहे, माझा मित्र प्रशांत वरपे आणि मी दोघंजण चाललो आहे. तुम्हाला समोर दिसत असेल की हा डोंगर बघा आणि समोरचा घाट बघा. आत्ता सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे खूप त्रास होतो आहे. भर उन्हामध्ये जवळजवळ साडेबारा ते एक वाजलेलं आहे आणि अशा ऊन पडलं असताना आम्ही या घाटामधून डोंगररांगेमधून जातो आहे. तर एकंदरीत आम्ही आता गावाच्या जवळ शिखर शिंगणापूर या मंदिराच्या जवळ आलो आहे. विशेतून प्रवेश केला आहे आणि आतमध्ये आम्ही जातो आहे आता. तर प्रथमतः इथं आल्या आल्या आम्हाला एक दिसलं की ज्या आपल्या ज्या टू व्हीलर असतात, ह्या टू व्हीलरच्या पावत्या, म्हणजे तो त्याचा चार्ज असतो, ती पावती इथं टू व्हीलरची फाडावी लागते. दहा रुपये पावती आहे, पार्किंगचा चार्ज आहे तो. तर प्रत्येक ठिकाणी ग्रामपंचायत असते, त्या ग्रामपंचायतीतर्फे हा चार्ज आकारला जातो, पार्किंगची फी घेतली जाते. एकंदरीत आम्ही पावती दिली आणि गाडी चालू करतोय, पण गाडी काय चालू होत नाही. बघूया गाडी चालू होते का नाही. गाडी पळते, मी उतरलो गाडीतून. हे किक मारतायत प्रशांत वरपे, पण गाडी आमची चालू आहे नाही. चला पावती दाखवते बघा, ह्या बघा, अशी ही पावती आहे. गाडी काय चालू आहे ना, ऐन टायमाला म्हणतात ना ससं उठायला आणि ते अमकमकं व्हायला, त्या पद्धतीने आमची परिस्थिती झाली. गाडी सर्व्हिसिंग करतो का नाही काय कळत नाही. आलो बाबा एकंदरीत आम्ही कसं तरी आता आलो पार्किंगला आणि ही गेलेत. गाडी पार्क केली. पार्किंग म्हणजे काय, लिंबाच्या झाडाखाली फक्त लावायची होती गाडी, दुसरं कुठे नव्हती. मस्तपैकी झाडाखाली गाडी लावली, सावली बघून लावली गाडी. हेल्मेट वगैरे आता त्यांच्या डोक्याला होतं वरपेच्या, आणि त्यांनी घेतलं हातामध्ये. चाललो आम्ही. जाता जाता सगळे आम्हाला वेगळ्या वेगळ्या प्रकारची माणसं दिसत होती. बघा तुम्ही, दिसत असतील समोर तुम्हाला माणसं, वेगळ्या वेगळ्या प्रकारची माणसं आहेत, सगळे वेगळे वेगळे लोक आहेत. कारण आपण गावातून आपल्या घरातून जेव्हा बाहेर येतो तेव्हा आपल्याला सगळे वेगळे वेगळे लोकं दिसतात. आणि त्याच पद्धतीनं आम्ही ह्या शिखर शिंगणापूरच्या वर मंदिरावरती डोंगरावरती चाललेलो होतो. आता वर जात असताना तो मित्रांनो तुम्ही बघा, ऊन इतकं पडले, धापा एकदम आमच्या भरतात. पण मी पण काय केले, बाहेरचं आपल्याला पाणी कुठलं प्यायचं नाही, काय नाही काय नाही. मग घरूनच मी पावणे तीन लिटरची बॉटल एक फ्रीजमधनं थंडगार भरून गच्च घेतलेले आहे आणि चाललेलो आहेत. धापा भरतात, उन्हाचा प्रवास आहे, पायऱ्या चढतोय, धापा भरतात.
अष्टगंध वगैरे लावला आहे. चला सेल्फीमध्येच आपलं चाललं आहे व्हिडिओ. मागं वरपे का दिसत नाही, पण मी तर ह्याच्यामध्ये दिसतोय आता. आता आणखीन जायचं आहे आपल्याला लांब, डोंगर चढायचा आहे. पूर्ण डोंगर आपल्याला वरती जाऊन चढायचा आहे. हळूहळू हळूहळू आपण चाललो आहे. ऊन लागते त्याच्यामुळे मी टोपी घेतलेली आहे, पाठीला सॅक अडकवलेले आहे आणि अशा परिस्थितीत चाललो आहे. आता वरपे पलीकडनं दिसत नव्हता आमचा मित्र प्रशांत, म्हणून हा इकडल्या बाजूला आला. त्याला बी वाटतं आपण व्हिडिओमध्ये दिसावं. दिसला, एकदाचा दिसला. आणि आपण आता थेट मंदिराच्या जिथून सुरुवात असते त्या पहिल्या मंदिराच्या पायऱ्यावरती आपण चढलेलो होतो. आणि प्रथमतः सुरुवातीलाच एक छोटंसं मंदिर आहे. तर आमचं दोस्त प्रशांत तिथं दर्शन करण्यासाठी गेला. दर्शन वगैरे आम्ही आता करणार आहोत आणि आता पुढे जाणार आहोत. चाललो आहे. उन्हाचा तडाखा आहे. एक जात असताना छोटे मोठे काही आपला उदरनिर्वाह करण्यासाठी रस्त्याच्या बाजूला बसलेले असतात. नारळ, हार, तुरे, फुलं, बेल, बेलपत्र, म्हणजे असे जे घेऊन बसतात पोटाचा व्यवसाय करण्यासाठी. आणि ते मंदिरामध्ये देवाला व्हावं लागतं, त्यासाठी प्रत्येकजण तो घेण्याचा प्रयत्न करतोय. आता आमचे दोस्त प्रशांत पुढे चालत आहेत. आता तुम्हाला मी खूप उंचावर आलो आहे आणि पाठीमागचं दाखवलं बघा. आता गर्दी एवढी आहे, भरपूर गर्दी आहे. आम्ही पण तसल्या गर्दीतून वाट काढत पुढे चालतोय. चला आलोय आता मंदिराच्या जवळजवळ आलोय. शेवटची कमान ती दिसते ती तुम्हाला आता शेवटची कमान असेल. त्या कमानीमधून आत प्रवेश केला की जवळजवळ आता मंदिर आलंच म्हणायचं. बघा मागच्या बाजूला ही रांग आहे. आपण डोंगरावरती आहोत आणि ही खाली बघा एवढी आहे गर्दी. तर चला, आणि एकंदरीत आम्ही आता हे बेलपत्र, फुले हे सगळं घेतलं, त्या काकांना पैसे दिले आणि आम्ही आता परत वरती मंदिराकडे जाण्यासाठी निघालो. तर एकंदरीत आम्ही मंदिरात प्रवेश केला आहे आणि मंदिराच्या आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला दिसत असेल हेच समोरचं जे मंदिर दिसतंय हेच शिखर शिंगणापूर यांचं मंदिर आहे आणि खूप सुंदररित्या बांधलेलं हे जुन्या काळातलं मंदिर आहे.
सर्व शिवभक्तांना सूचना आहे.
बघा हे आतमध्ये मंदिराच्या आतमध्ये पण इथं विकण्यासाठी भरपूर आपल्याला दिसतात बसलेले लोक आहेत, विकण्यासाठी बसलेले लोक आहेत. आपण आता मंदिराच्या कडेकडेने एक राऊंड मारतोय, कारण गर्दी खूप असल्यामुळं आपल्याला आतमध्ये जाता येणार नाही, दर्शन घेता येणार नाही आतलं. त्याच्यामुळं आपण मंदिराच्या कडेकडेने राऊंड मारतोय आणि आपण दर्शन घेणार आहेत. आत्ता गर्दी जास्त असल्यामुळे या ठिकाणी जे वानर असतात, काळ्या तोंडाचे वानर, ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये वानर असतात. परंतु उन्हाळा आहे आणि कडक उन्हाळा असल्यामुळं आणि गर्दी खूप असल्यामुळं घाबरून जे वानर आहेत ते पूर्णपणे इथले कमी झालेले आहेत. तुम्हाला दिसणार नाही. आपण आता मंदिराच्या मागच्या एका बाजूनं आणखीन चाललो आहे. तर हे बाहेर बघा, तुम्हाला दिसत असेल विकायला जे ठेवलेलं साहित्य आहे त्याच्यामध्ये पिंडी आहेत, पुढं पितळाच्या मूर्ती आहेत. म्हणजे आपल्याला जे काही आपल्याला घ्यावं लागतं, जे काही आपल्याला हवं असं असतं, म्हणजे आपल्याला जे काही वाटतं ते आपण तिथं घेऊ शकतो. आत्ता आमच्या मनात आलं चला पेढे घेऊ. आम्ही काय केलं, पेढे घेतले आणि पुढे गेलो. आता पुढे गेल्यानंतर तुम्हाला दिसत असेल समोर ही कावड दिसते, कावड. आता ही कावड वाजत गाजत वाजत गाजत कावड ही त्यांनी त्यांना डोंगराच्या खाली न्यायची. आणि तुम्ही आता बघा ते कसे उचलतायत, ते धरतात कसे बघा. हे अशा पद्धतीने उचलले जाते आणि डोंगराच्या खाली आता ते जाणार आहेत. तर आपण पण त्यांच्या मागे जायचे आता. चला आपण आता खाली चाललोय, त्यांच्याबरोबर आपण जाऊया.
आपल्या खाली जायचंय.
खूप एक वेगळंच असतं जेव्हा हे असं होतं. एखाद्या मंदिरामध्ये रूढी परंपरा प्रथा असते, ही कावड जी असते ती कावड घेऊन जातच असतात, नाचतात. तर कावड आता खूप खाली सगळ्यात डोंगराच्या जे वरचं मंदिर आहे त्या मंदिराच्या खाली आलेलं आहे, खालच्या मंदिरामध्ये. आणि कावड इथं त्या मंदिरामध्ये घेऊन जाणार नाही, तिथं मंदिरात आतमध्ये थोडीशी वर चढवतात आणि नंतर कावड इथून बाहेर घेऊन जातात. तर एकंदरीत आम्ही सगळं दर्शन घेतलं, वरच्या मंदिरातलं पण दर्शन घेतलं आणि आता खाली आलो डोंगराच्या खाली दर्शन घेण्यासाठी. तर झालं आमचं दर्शन झालं. तर कावड बघा खूप दिसायला व्यवस्थित छोटी दिसत असली तरी लाकडी आहेत उंची मोठी मोठी आणि त्याचं ते बनवलेलं आहे, त्याच्यामुळे त्याचं खूप वजन आहे आणि ते कुठे टेकवायचे नसते, व्यवस्थित त्याचा तोलून मापून ते घेऊन जायचं.
चला तर आपण आता या मंदिरामध्ये जातोय. मोठा महादेव मूळपीठ या मंदिरामध्ये आतमध्ये चाललो आहे आपण. आणि बघा आतमध्ये गेल्यानंतर हे पण खूप जुनं प्रकारचं मंदिर आहे, खूप मोठं मंदिर आहे. दगडी बांधकाम, खूप जुन्या पद्धतीचं बांधकाम आहे. आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला हे दिसत असेल लग्न सोहळा म्हणून या ठिकाणी असं एक बोर्ड त्यांनी तिथं लावलेलं आहे. तिथून आपण आतमध्ये चाललो आता पुढे. शिवपार्वती विवाहस्थळ हे बघा, या ठिकाणी ह्या मंदिरामध्ये हा एक बोर्ड आहे, शिवपार्वती विवाहस्थळ. तर इथलं पण आपण दर्शन घेतले. आणि ह्याच्याच डाव्या बाजूला खाली एक पलीकडल्या बाजूने जे रांगेत लोक आलेले आहेत ते लोक उभा आहेत. आणि आम्ही इकडनं बायपास केला आहे, कारण आम्ही रांगेमध्ये उभा नाही, कारण रांगेमध्ये खूप वेळ लागतो, त्याच्यामुळे आम्ही तिथे थांबलेलो नाही. चला झालेलं आहे. आत्ता आम्ही निघालेलो आहोत गुफेकडे. जर जी गुफा आहे, गुपित लिंग त्याला म्हटलं जातं, तर त्या लिंगाकडे चाललो आहोत. रस्त्यात बघा दुतर्फा झाडी, इतकी छान असं दिसणारं तुम्हाला हे जे लोकेशन दिसतंय, या लोकेशनला तुम्ही एकदा अवश्य भेट द्या. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्हाला सांगतो, आता ही आपण चाललोय खरं तर गुपित लिंगाकडे जाताना इतकं सुंदर असं तुम्हाला वातावरण असं दिसलं असेल, इतकी छानशी अशी झाडी आणि बघण्यासारखं आहे. आता या ठिकाणी आपण कमान बघितली आणि कमानीतून आपण आतमध्ये चाललोय. हे आणि एक ल-, वैशिष्ट्य लक्षात ठेवा, आपण जे आता आलो शिखर शिंगणापूर, आता ज्या मंदिरातनं आपण आलोय जस्ट ते मंदिर आहे ते डोंगराच्या खूप उंचावरती आहे आणि हे गुपित लिंग जे आहे तेही आहे डोंगराच्या खाली दरीत, म्हणजे हे दरीत आहे आणि ते खूप डोंगरावरती आहे.
वान वानर आहेत का आता? आहेत ना?
त्याच्यावरती चढताना आपली पूर्ण दमछाक होते आणि इथून आता ह्या गुपित लिंगाकडे उतरताना इथं पण आपली दमछाक होते.
ते ठेव हेल्मेट.
तेव्हा आपण आता जाताना सगळ्या इथं पायऱ्या आहेत. आपण आता चाललो आहे. मी मस्तपैकी सेल्फी घेऊन कॅमेरा माझ्याकडे धरला आहे. मागच्या वेळेस एकदा मी आलो होतो बरेच दिवसापूर्वी, त्यावेळेस इतकी हिरवीगार अशी झाडी होती आणि खूप छान दिसत होतं. मित्रांना मी सांगत होतो की मागच्या वेळेस ही झाडं खूप छान होती आणि आत्ता ती काहीच नाहीत, आत्ता पूर्ण वाळलेले झाड दिसत आहेत. भकास वातावरण असं वाटतंय, पण खाली गेल्यानंतर खूप छान वाटणार आहे आम्हाला. आम्ही दोघं पण एका ठिकाणी थांबलो आणि एक सेल्फी घेण्याचा प्रयत्न केला. सेल्फी आम्ही घेतलेल्या आहेत दोघांनी. आठवण सेल्फीचा उद्देश एवढाच असतो की आपण एखाद्या लोकेशनला गेलो, एखाद्या ठिकाणी गेलो, तर त्या ठिकाणी गेल्यानंतर त्याचं जे आठवण आहे ते आपल्या मोबाईलमध्ये कैद असावी म्हणून आम्ही एक सेल्फी घेतलेली आहे. ही झाडं बघा, पावसाळ्यामध्ये जर आलं तर इतकी खूप हिरवीगार अशी झाडं दिसतात, परंतु आत्ता ती झाडं हिरवीगार नाहीत, त्याला पानं त्याची सगळी गळून गेलेली आहेत. आणि आपण आता खाली उतरतोय, दरीमध्ये उतरतोय खाली, ज्या ठिकाणी गुपित लिंग आहे त्या ठिकाणी आपण आता उतरतोय.
चाललो आहे आपण आता खाली. वाटेने जाताना खूप वानर असतात, पण आता इथं नाहीत, ऊन कडक पडल्यामुळं. तर एक आपल्याला वानर वर दिसला आहे, डोंगराच्या म्हणजे मंदिराच्या वर आहे. तर तो बघा टनाटन उड्या मारत तो खाली आलेला आहे आणि माणसांना घाबरतोय. एकंदरीत आतमध्ये जर बघितलं तुम्ही तर गर्दी खूप आहे, त्याच्यामुळे आपण गर्दीत रांगेमध्ये उभा राहणार नाही. आपण आता डायरेक्टली आतमध्ये जाणार आहेत दुसऱ्या वर मार्गानं. साईडलाच रस्ता आहे, तिथून जाणार आहेत. वर बघा तीन माकडं बसलेत, सावलीत निवांत बसलेले आहेत, कारण उन्हाचा कडाका एवढा आहे की मुख्य प्राण्यांनी काय करावं. आणि आपण आता आतमध्ये आलो आहेत, दर्शन घेतोय. आपण आता लाईनीत न उभा राहा र राहा लाईनीमध्ये न उभा राहता आपण डायरेक्टली असं दर्शन घेतोय बाहेरनं. चला या ठिकाणी आपण आलो आता दर्शन घ्यायला. दर्शन घेण्याचं काम चालू आहे. प्रशांत वरपेंनी दर्शन घेतले, आम्ही पण दर्शन घेतले. आणि इथून लोक काय करतात, जे भक्त आहेत ते खाली बघा चिल्लर तुम्हाला पडलेली दिसते. तर खाली जी बकेट आहे त्या त्यात पाणी आहे, तर त्या पाण्यामध्ये लोक पैसे टाकतायत. तुम्ही बघा, तुम्हाला दिसत असेल बरोबर. जर त्यात पैसे पडले तर आपलं काहीतरी जे मनामध्ये मागितलेलं आहे ते पूर्ण होते, असं इथला लोकांची श्रद्धा आहे. चला आपण आता माकडाकडे चाललो आहेत. वानर दिसतात तुम्हाला समोर. पूर्णपणे दर्शन घेतल्यानंतर आपण वानर शोधतोय कुठे दिसतात का, आणि आपण आता तिकडे चाललो आहे. समोर दिसले बाबा दोन दोन वानर वर दिसतात, तीन दिसतात. तर ते त्याच्या पिल्लांना घेऊन बसलेत. या ठिकाणी खाली एक झाड आहे छोटंसं, त्या झाडावरती सुद्धा बसलेत. तर ते त्यांचं ऊन कडक पडल्यामुळे त्यांचा आराम करण्याचं काम चाललंय, एकदम आराम करतायत. आता हे बाबा बराच वेळ झाला आवाज देत आहेत त्यांना, पण ते येत नाहीत. आला एक जण खाली आलेला आहे, तर त्यांनी त्याला खायला दिले, केळी दिली आणि तो केळी घेऊन गेला. त्यांना खूप बरं वाटलं, त्यांनी दर्शन घेतलं आणि ते आता माघारी आलेत. आत्ता मी आणले होते भुईमुगाच्या शेंगा आणि प्रत्यक्ष बघा आता मी भुईमुगाच्या शेंगा त्यांना चारतोय. ते एक जण वानर आला आणि माझ्या हातातील शेंगा बघा तो खातोय. आता तुम्हाला दिसत असेल की बाबा हा भुईमुगाच्या शेंगाची त्यांना आवड कशी, तर त्यांना शेंगा एवढ्या आवडतात. आता माझ्या बघा तिथं आधी कितीतरी लोकांनी शेंगदाणे टाकलेत, फुटाणे टाकलेत, परंतु ते खात नाही आहेत. फक्त त्यांना भुईमुगाच्या शेंगा एवढ्या आवडतात. आता एवढी लोकं माझ्याकडे बघत होती, सगळी बघत होती, परंतु प्रत्येकजण आपापलं काय आणत होतं. कोण ब शेंगदाणे आणायचं, कोण फुटाणं आणायचं, पण ते कोणाचंच खात नव्हते. मी फक्त शेंगा आणल्या होत्या आणि ते शेंगा खाण्याचा प्रयत्न करतात. तुम्हाला दिसत असेल, खूप मनाला आनंद वाटला की एका मुक्या प्राण्याला आपण काहीतरी शेंगा देतोय आणि ते पण मन लावून खात होते शेंगा. ते शेंगा खाणे खातात. जेव्हा मी त्यांना चारत होतो तेव्हा लोकं माझ्याकडे बघत होते, अरे बापरे, शेंगा आपण आणले असते तर बरं झालं असतं. सगळ्या लोकांची चर्चा होती. तर काही लोकांनी शेंगा आणल्या नव्हत्या, काही फक्त शेंगदाणे घेऊन आले होते. मी माझ्या सॅकमध्ये शेंगा घेऊन गेलो होतो आणि मित्रांना पण माझ्या शेंगा घेतल्या आणि ते चारायला गेला. तो घाबरत होता का काय माहीत नाही, पण पुढे जात नव्हता त्याच्याकडे. त्याला वाटायचं हे चापट बिपट मारतं का काय. त्यावेळेत बाबा एक घुसले आणि सेकंड सेकंड जय श्रीराम म्हणत घोषणा पुढे गेले. पण त्यांना पण त्यांनी काही रिप्लाय दिला नाही, कारण ते शेंगा खाण्यामध्ये एवढे बिझी होतं. आता परत तिकडे तीन आले, ते एक छोटंसं बाळ बसले त्याच्या शेजारी, त्याच्या पोटाला चिटकून बसलेलं बाळ बघा. हा शेंगा चारतोय. आता हे दोन बघा, ह्यांनी शेंगदाणे आणलेत, फुटाणे आणलेत. नाही, अजिबात खाल्ले नाही त्यांनी. शेंगदाणे फुटाणे ते हातच लावत नव्हते. आपण फक्त सॅकमधून शेंगा काढायचो आणि डायरेक्ट त्यांना द्यायचो. शेंगा म्हणलं की ते सुट्टी देतच नव्हते. डायरेक्ट शेंगा म्हणलं, हे बघा, शेंगा म्हणलं की डायरेक्ट बसून खात होते. हे असं असतं. त्याच्यामुळं जरी तुम्ही कुठं गेलात आणि असे वानर असते, आप तुम्हाला जर आधीच माहीत असेल की या ठिकाणी वानर आहेत आणि माकडं आहेत, तर तुम्ही अवश्य शेंगा आणि पार्लेजीचं एक चॉकलेट घेऊन जायचं. ते अवश्य खातात. त्याला बघून ते माकडं नक्कीच तुमच्याजवळ येतील. माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा आणि लाईक करायला विसरू नका. बघा, मी त्याला शेंगा दिल्यात, खूप मनाला बरं वाटलं, खूप मनाला आनंद वाटला की खूप छान वाटलं, खूप मनाला आनंद वाटला.
तुम्ही पण असंच एका कुठं जिथं माकडं असतील, वानर असतील त्या ठिकाणी तुम्ही जाऊन असंच त्यांना भुईमुगाच्या शेंगा किंवा पार्ले चॉकलेट घेऊन जात जा. ते तुमच्या अवश्य जवळ येतील. मुख्य प्राण्याला आपण जर माया लावली तर नक्कीच मुका प्राणीसुद्धा आपल्या जवळ येऊ शकतो, हे यातून दिसतंय. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला यायचंच असेल, तुम्हाला या ठिकाणी यायचं असेल तर शिखर शिंगणापूर बारामती तालुक्यातून अवघ्या साठ किलोमीटर अंतरावर असलेलं हे शिखर शिंगणापूर डोंगरामध्ये असलेलं बघण्यासारखं चांगलं पर्यटन स्थळ आहे. दर्शनासाठी सुद्धा येऊ शकता आपण. तर आपण अवश्य भेट द्यावी, आपलं मनोरंजन होईल आणि आपलं दर्शनसुद्धा होईल. चला आता आपण निघतोय. जाता जाता ऊसाचा रस, ताण खूप लागली होती म्हणून डायरेक्टली आम्ही ऊसाचा रस, थंडगार ऊसाचा रस घेतला. दहा रुपयामध्ये मित्र आणि मी वीस रुपयात दोन रस घेतले आणि थंडगार झालो. पोटामध्ये रस गेल्यानंतर खूप छान वाटलं. चला आपण निघालोय. व्हिडिओ आवडला असेल तर परत एकदा सांगतो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.